नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. घरातलं काही वस्तू या ठिकाणी संपल्या होत्या, त्यासाठी आणि बऱ्याच मकर संक्रांतीनिमित्त देखील मला जराशी काही खरेदी करायची होती, वाण पाहायचे होते, त्यासाठी मी डिमार्टला गेले होते. म्हटलं बघूया चला काहीतरी भेटते का नवीन वगैरे असं. घरातील जराशा वस्तू देखील संपल्या होत्या. झालं असं की मला जास्त काही आणायचं नव्हतं, पण आपण बाहेर गेलो आहे अशा ठिकाणी आणि ठराविकच वस्तू जी आपण ठरवले तीच वस्तू आणू असं होत नाही. एक्स्ट्रा वस्तू, एक्स्ट्रा सामान आपण येताना घेऊनच येतो. माझे मिस्टर मला सांगत होते अजून एक बॅग घे. मी म्हटलं नको, एवढं काय आणायचं आहे. तर ते म्हणले नाही, एखादी वस्तू सॉरी एखादी बॅग एक्स्ट्रा घे. त्यांचं मी नशीब ऐकलं आणि एक्स्ट्रा बॅग घेतली, नाही तर मला त्या ठिकाणी एक्स्ट्रा बॅग घ्यावे लागले असते, त्याचे एक्स्ट्रा पैसे देखील म्हणजे त्या ठिकाणी द्यावे लागले असते. तर मी एक्स्ट्रा बॅग घेतली. या ठिकाणी रसगुल्ल्याची ऑफर चालू होती, buy one get one free. माझ्या मुलाला प्रचंड आवडतात म्हणून मी रसगुल्ले वगैरे घेतले. त्याचप्रमाणे अनेक वस्तू या ठिकाणी मी घेतल्या. त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे, साखर किंवा अनेक बाकीच्या वस्तू होत्या, त्या देखील मी तुम्हाला दाखवणारच आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता डिमार्टला अशा पद्धतीने सेल वगैरे लागला होता. 499 मेन टी शर्ट असतात वेगवेगळ्या व्हरायटीज. तर खूप साऱ्या वस्तूंची या ठिकाणी मी बघता बघता खरेदी केली. ॲक्च्युली माझ्या मते 2 ते 2.5 तास या ठिकाणी माझा गेलेला आहे. छोट्या मुलींचे ड्रेस वगैरे पण खूप छान आले होते. जर का कोणी ठाण्याचे असेल तर नक्की पवारनगरच्या डिमार्टला नक्की भेट द्या. खूप छान छान असे ड्रेस त्या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे वाण देखील त्या ठिकाणी खूप छान छान आलेले आहेत. तर नक्की तुम्ही भेट देऊ शकता डिमार्टला. मी वाण बघितले, पण मला ॲक्च्युली काही वस्तू त्याच त्याच रिपीट होत होत्या म्हणून मी नाही घेतला. त्यानंतर मी घरी आले. आता मी तुम्हाला दाखवते मी कोणत्या कोणत्या वस्तू बाय केलेल्या आहेत. ॲक्च्युली मुलांचाच खाऊ जास्त झाला यावेळेस. मी बिस्किट वगैरे जास्त भरत नाही, आता खूप दिवसातून हे बिस्किट वगैरे मी भरलं. त्यानंतर पॉपअप शुगर आणि आयलायनर ॲक्च्युली आणि पेन्सिल या ठिकाणी मी घेतली. ॲक्च्युली तर मी ही कधी यूज नाही केलेली, पण मी बऱ्याच जणांकडून ऐकलेलं आहे की पॉपअपचे प्रोडक्ट खूप छान असतात, म्हणजे लिपस्टिक वगैरे. माझ्या मुलाचं, छोट्या मुलाचं खूप दिवसापासून चाललं होतं, आई मला चोकोज वगैरे आण, तर मी चोकोज आणलं आणि मला त्याच्याबरोबर ना हा बाऊल फ्री भेटलेला आहे. ॲक्च्युली हा बाऊल दिसायला छान आहे, पण मला तो नाही आवडला, कारण तो प्लास्टिकचा आहे आणि गरम दूध वगैरे त्यात देणं तर ते गोष्ट मला तरी मान्य नाही आहे. त्यानंतर हे सॉस वगैरे घरातले संपले होते.
तर ते मी आणले. त्याच्यानंतर बऱ्याच वस्तूची खरेदी केली मी. हे तेवढं मला एकदम विचित्र वाटलं, कारण मी हे कधी वस्तू घेतली नव्हती, व्हिनेगर वगैरे, चिल्ली व्हिनेगर खूप वेगळं वाटलं मला सुरुवातीला. त्यानंतर माझ्या मोठ्या मुलाचा कप या ठिकाणी फुटला होता, तो देखील मी घेऊन आले. तो 29 रुपीजला भेटला मला. नंतर जिंजर गार्लिक पेस्ट मी याच कंपनीची यूज करते. ॲक्च्युली मी घरात बनवते, पण कधी काळी जर का आपल्याला अर्जंट लागणार असेल, जर का आपली संपली वगैरे, तर मग हे उपयोगी पडते म्हणून मी घेऊन आले. त्यानंतर घरातले सगळेच कप माझे फुटले होते. खूप दिवसापासून आणील आणील म्हटलं, पण ते होतच नव्हतं. 99 रुपीजचा सेल लागला होता त्या ठिकाणी. बाकीचे पण खूप छान छान होते व्हरायटीजचे, पण कसं आहे ना, छोटी मुलं असली तर मग ते तोडफोड होते घरात. तर मग मी हे 99 रुपीजवाले कप या ठिकाणी घेतले. दिसायला पण खूप छान होते हे, दिसायला छान होते, पण म्हटलं क्वालिटी वगैरे त्याची कशी आहे हे म्हटलं तपासून बघितलं पाहिजे. त्या ठिकाणी हे असं ओपन करून दाखवत नाहीत. मग मी घरी आले की या ठिकाणी ओपन करून बघितलं आणि छान आहे. म्हणजे 99 रुपीजच्या मानाने तरी व्यवस्थित आहे, कारण हे डिमार्टचे प्रोडक्ट आहे. तर डिमार्टचे प्रोडक्ट ॲक्च्युली छान असतात. मी बऱ्याच गोष्टी डिमार्टवरून विकत घेते, त्याच्यामुळे मला अनुभव आहे की यातल्या बऱ्याच गोष्टी खूप छान असतात. कपड्याची क्वालिटी देखील खूप छान असते. मी या ठिकाणी सॉक्स देखील माझ्या मुलासाठी एकदा खरेदी केले होते, तर ते खूप छान भेटले मला. जरा किराणाचं मी सामान म्हटलं तर जिरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी आवडती बडीशेप घेतली, खूप दिवसापासून संपली होती. शेंगदाणे जरासे घेतले, कारण माझ्या मुलांना लाडू करायचे होते मला. त्यानंतर साखर घेतली 2 किलो बाकी. आणि मी काय आहे ना, ज्याच खरेदीला जाते ना, घरात अगोदर बघते सामान किती शिल्लक वगैरे आहे, त्याच्यानंतरच मी खरेदी करते. तर किराणा माल काय मला जास्त घ्यायचा नव्हता यावेळेस, कारण घरात बऱ्यापैकी शिल्लक होता. तर ही पॉपअपचा आयलायनर म्हटलं मी पहिल्यांदाच ॲक्च्युली मी घेतला होता, तर म्हटलं चेक करून बघूया. तर खरंच तुम्हाला जर का मकर संक्रांतीसाठी मेकअपसाठी जर का आयलायनर आणि पेन्सिल जर का विकत घ्यायची असेल तर नक्की तुम्ही पॉपअपचं घ्या. जरासं म्हणजे हे आहे, काय म्हणतात, म्हणजे त्याची प्राईस वगैरे जास्त आहे, पण तो खूप छान आहे. मोस्टली मला हा आयलायनर खूप आवडला, कारण हा वॉटरप्रूफ आहे, खूप वेळ राहतो. पेन्सिल देखील म्हणजे काजळ देखील आणि हा आयलायनर देखील. पाणी वगैरे जरी पडलं तरी पटकन असा तो पुसला जात नाही, कारण काही काही आयलायनर ना अशा असतात की ते पूर्ण चेहऱ्यावरती वगैरे आपल्या त्या ठिकाणी पाणी वगैरे धुतलं पाण्याने की त्या ठिकाणी पूर्ण काळपटपणा होतो. तर आयलायनर तसं नाही आहे. तर तुम्हाला जर का मकर संक्रांतीसाठी जर का आयलायनर आणि पेन्सिल घ्यायची असेल किंवा लिपस्टिक जरी घ्यायची असेल ना, तरी पॉपअपची नक्की ट्राय करा. जरा किंमत जास्त आहे, पण म्हणजे जास्त वेळ जर का तुम्हाला एखादी वस्तू खरेदी म्हणजे म्हणतात ना, एखादी चांगली क्वालिटीची वस्तू हवी असेल तर थोडेफार पैसे देखील त्या ठिकाणी पे करावेच लागणार आहेत. मग खूप छान रिझल्ट आहे. ॲक्च्युली मी आयलायनर तर तुम्हाला स्पेशली सांगेल, खूप छान रिझल्ट आहे आयलायनरचा, मला तरी पर्सनली खूप आवडला. तर त्यानंतर मग माझ्या बऱ्याच अजून वाण वगैरे राहिले होते, तर त्यासाठी मी दुसऱ्या दिवशी ॲक्च्युली गेले मार्केटमध्ये. ते देखील यापुढे मी तुम्हाला पुढच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि नक्की बघा, तो व्हिडिओ स्किप करू नका. पुढे मी मेकअपसाठी किंवा मी काय मकर संक्रांतीला वेअर वगैरे करणार आहे हे मी पुढे दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तो कंटिन्यू पहा. आपण सॉक्सची क्वालिटी या ठिकाणी चेक करणार आहोत. हे सॉक्स मी माझ्या मिस्टरांसाठी घेतलेले आहेत. मला कलर खूप आवडले आणि त्याची क्वालिटी पण खूप छान होती. कपडा वगैरे असं जाड वगैरे व्यवस्थित होता आणि कलर पण तुम्ही बघू शकता खूप छान आहेत. मला तर स्पेशली खूप आवडले म्हणजे पर्सनली. पण झालं असं की ते अँकलपर्यंतच येतात. अँकल हे आहेत, अँकल सॉक्स आहेत हे. माझ्या मिस्टरांनी कधी असे यूज केलेले नाही आहेत, त्यामुळे ते म्हणजे नाही गं हे मला नाहीत होत, तूच घाल. आता हे मी कशी घालू शकते, कारण ते त्यांच्या पायाच्या मापाचे होते. चला तर मग आता आपल्याला संक्रांतीसाठी वौसा खरेदी करायचा होता. मग आता वौसा खरेदी करायचा तर मी सगळ्यात अगोदर काय केलं, मी एक लिस्ट बनवली. माझ्या घरामध्ये काय काय वस्तू शिल्लक आहेत, काय काय अवेलेबल आहे हे मी बघितलं आणि त्यानंतरच मग आम्ही मार्केटमध्ये गेलो. मार्केटला जायच्या अगोदर छान असा कडक आल्याचा चहा घेतला नवीन कपामध्ये, दोघांनी छान असा चहा एन्जॉय केला आणि त्यानंतर आम्ही ठाणा मार्केटला गेलो. आता ठाणा मार्केटला गेल्यानंतर या ठिकाणी मला जरासं काहीतरी वेगळं दिसलं म्हणून मी जवळ गेले. बघते तर तो पोळपाट होता, तो अतिशय जड होता आणि खूप छान होता, मला खूप आवडला. तर त्यानंतर मी या ठिकाणी हळकुंड सुपारी वगैरे घ्यायला गेले. माझ्याकडे घरात शिल्लक होतं, त्याच्यामुळे मला एवढी यावर्षी त्याची खरेदी नाही करायला लागली. यानंतर आमच्या ठाणा मार्केटमध्ये सगळ्यात प्रसिद्ध असं जयश्री कलेक्शन या ठिकाणी मी ज्वेलरी खरेदी करण्यासाठी गेले. आता मी ज्वेलरी कोणती घेतली हे देखील मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. यांच्या ज्वेलरीची क्वालिटी खूप छान असते आणि तुम्ही जर का इन्स्टावरती वगैरे जर पाहिलं तर यांचं पेज आहे. तुम्हाला जर का कोणाला यांच्याकडून ज्वेलरी खरेदी करायची असेल तर कॉमेंट करा, मी त्यांना लिंक वगैरे शेअर करेन. त्यानंतर माझा स्वामींचा गुरुवार होता दुसऱ्या दिवशी, म्हणजे मी बुधवारी ॲक्च्युली मार्केटला गेले. तर त्या ठिकाणी हार वगैरे बघितला. त्यानंतर मी माझ्या मुलांना स्कूलमध्ये आणायला गेले. मुलांना मी स्कूलवरून घेऊन आले आणि आता बघू शकता मी माझ्या मकर संक्रांतीसाठी चंद्रकोरची साडी वेअर करणार आहे. तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही मला कॉमेंट करून सांगा. आणि चंद्रकोर साडी म्हटलं की त्याच्यावरती ज्वेलरी देखील तशीच हवी, म्हणून मी जयश्री कलेक्शनमधून घेतलेली आहे ज्वेलरी. ती म्हणजे ही अशी बॅग भेटते जयश्री कलेक्शनची. त्यांच्या अनेक ब्रँचेस आहेत, ठाणे, दादर, कल्याण, संगमनगर. खूप फेमस असं हे शॉप आहे. त्यांची ज्वेलरी ॲक्च्युली खूप कॉस्टली असते, पण क्वालिटी खूप छान असते. मोस्ट ऑफ माझ्या ज्वेलरीज त्यांच्याकडेच मी त्या ठिकाणी बाय करते, खरेदी करते. तिथे बघू शकता तुम्ही, हा आहे कोल्हापुरी साज. तर मी तुम्हाला हा ओपन करून दाखवते. खूप दिवसापासूनची इच्छा होती, ती फायनली पूर्ण झाली. कोल्हापुरी साज या ठिकाणी मी घेतलेला आहे आणि हा मला 300 रुपीजला भेटलेला आहे. याच्यामध्ये अजून अनेक व्हरायटीज असतात, खूप कॉस्टली असतात काही काही व्हरायटीज याच्यामधल्या. मला हा 300 रुपीजला भेटला आहे, कारण त्या ठिकाणी त्यांनी सेल लावला होता बाहेर. तिथे बघू शकता हा कोल्हापुरी साज. त्याचबरोबर मी अजून एक वस्तू त्या ठिकाणी घेतली, डेली वेअरसाठी मंगळसूत्र घेतलं, तेही तुम्हाला दाखवते. तुम्हाला ते कसं वाटलं ते सांगा आणि तुम्हाला हवं असेल तर नक्की कमेंट करा मला. हे बघू शकता तुम्ही कसं छान आहे ते, नाजूक, मला खूप आवडलं. म्हणजे आपण वन साईड अशी सिंपल साडी वगैरे वेअर केल्यानंतर ते त्याच्यावरती घालू शकतो, ड्रेसवरती पण घालू शकतो, पण वन साईड साडी वगैरे अशी घातली ना तर हे खूप छान आणि उठून दिसणार आहे हे मंगळसूत्र. त्यानंतर मी अजून काय काय खरेदी केलं तर चला तुम्हाला दाखवते मकर संक्रांतीसाठी स्पेशल. तर या ठिकाणी बघू शकता मी माझ्या केसांना कलर न करता म्हणजे मी मेहंदी लावणार आहे नूपूरची, नूपूर हिना. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुगड. या ठिकाणी मी 5 सुगड 40 रुपयाला घेतलेत. मागच्या वर्षी मी 35 रुपीजला घेतलेले, तर त्याच्या मागच्या वर्षी ते 30 रुपीजला होते. ते 30, 35 आणि आता 40. तिथे बघू शकता हे सुगड घेतलेत आणि एक पंते देखील घेतले. ॲक्च्युली ना मी माझ्या लहानपणी म्हणजे एक छोटी सुगड पण भेटायची, पण ते आता भेटत नाही आहे मला मार्केटमध्ये. मी खूप ठिकाणी शोधली. या ठिकाणी 2 रोज घेतले मी, गुलाब घेतले. मला याचे कलर खूप आवडले. 20 रुपीजला एक असं हे गुलाब होतं. त्यानंतर तिळगुळाचे लाडू तर मी करणारच आहे, पण मिस्टरांनी पाहिले तर ते म्हटले घे, म्हणून मी हे पॅकेट एक घेतलं. 10 रुपयाला आहे ॲक्च्युली हे. लवकरच आपल्या चॅनलवरती तिळाच्या लाडूची रेसिपी या ठिकाणी शेअर करणार आहे मी, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आत्ताच ठेवा. त्यानंतर मी अजून काय घेतलं तर हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला वौसा असतो त्यातलं जे काही सामान होतं ते मी या ठिकाणी घेतलेलं आहे. ही माझी चंद्रकोरची साडी मला खूप आवडली. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, मी हळदी कुंकू वगैरे घेतलेला आहे. त्याचप्रमाणे बरंचसं सामान माझ्या घरात यावेळेस शिल्लक होतं, त्यामुळे मला जास्त काही खरेदी म्हणजे वौशाची जास्त खरेदी करावी लागली नाही. या ठिकाणी सुपारी हळकुंड वगैरे घेतलं. बदाम ॲक्च्युली आता आजकाल सगळ्यांच्याच घरात बदाम वगैरे असतात. पूर्वी अक्का बदाम वापरायची, पण आता सगळ्यांच्या घरात बदाम असतात मुलांसाठी वगैरे, तर मी अक्का बदाम नाही वापरणार आहे. त्यानंतर मला वाटाणा भेटला 50 रुपये किलो, तर तो मी येताना घेऊन आले. तुमच्याकडे वाटाणा कसा आहे ते तुम्ही कॉमेंट करून सांगा. तर हा माझा पोळपाट, खूप दिवसापासूनची इच्छा ही देखील आज पूर्ण झाली. हा पोळपाट घेतला मी, अतिशय छान आहे हा पोळपाट. म्हणजे माझे 400 रुपये गेले, पण मला त्याचं दुःख नाही आहे, कारण मला पोळपाट खूप छान भेटला. सागचा म्हणजे सागवान म्हणतात ना, तर तसा. मध्ये मी प्रदर्शनाला गेलते तर तिथे 800 रुपये सांगितलेले आणि ते अजिबात कमी करत नव्हते. या ताईंनी मला हा 400ला दिला, सांगताना 700ला सांगितला होता, तो 400ला दिला. माझा लग्नातला पोळपाट आज माझ्या लग्नाला 11 वर्ष झाली, तर तो खूप खराब झालेला, तरी देखील मी तो तसाच चालवला होता, कारण तो लग्नातला पोळपाट होता माझ्या आईने दिलेला. पण ॲक्च्युली खूप खराब झालेला आणि त्याला जरासं मला माहीत नाही कधी कीड वगैरे लागली होती ते, तर तो टाकून द्यायचा होता मला, म्हणून हा पोळपाट मी नवीन घेतलेला आहे. तो खूप छान होता ॲक्च्युली, खरंच खूप आवडला मला. अशा पद्धतीने ही मी मकर संक्रांती स्पेशल खरेदी केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून सांगा.